नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खरे, राहणार नांदूरपाटा, तालुका जिल्हा बीड, आपल्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या 29 तारखेला मोजक्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे, काही जिल्ह्यातच पाऊस आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त 29 तारखेलाच पाऊस आहे. 30 तारखेपासून वातावरण हे खूप एकदम बदल होत आहे, वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु पावसाचा अंदाज हा सध्या तरी 30 तारखेपासून 7 तारखेपर्यंत, तसे 6 तारखेपर्यंत फिक्स पावसाचा अंदाज नाही, परंतु 7 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या ज्या पेरण्या करायच्यात आपल्याला ह्या 6-7 दिवसामध्ये आपण आपल्या पेरण्या करून घ्या, कारण परत 7 तारखेपासून पावसाला चांगली सुरुवात होत आहे. आणि हा पाऊस जवळजवळ भाग बदलत कधी मराठवाड्यात, कधी मध्य महाराष्ट्रात, कधी विदर्भ साईडला असा पाऊस पडणार आहे. तरी आपण शेतकरी मित्र उद्याचा 29 तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे हे आपण सांगणार आहोत. तर 29 तारखेला शेतकरी मित्र अहमदनगर, तसेच बीड, राळेगण सिद्धी, श्रीगोंदा, शिरपूर, राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव, मनमाड, चाळीसगाव या भागामध्ये देखील चांगल्या प्रकारे पाऊस होण्याची उद्या शक्यता आहे <clears throat> 3च्या टायमाला. आणि शेतकरी मित्र संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील उद्या 3च्या टायमाला पावसाची शक्यता आहे. तसेच बीड, जामखेड, चौसाळा या भागामध्ये देखील 3च्या टायमाला पाऊस पडण्याची शक्यता आहे उद्या. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 4च्या टायमाला तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये देखील, पंढरपूर या भागामध्ये देखील पाऊस पडू शकतो. आणि एक बाकी ठिकाणी पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र हा पाऊस फक्त 29 तारखेपर्यंतच पाऊस राहणार आहे आणि 29 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन पावसाचे प्रमाण हे कमी होणार आहे. आणि 29 तारखेला जवळजवळ शेतकरी मित्र 5च्या टायमाला नांदेड, भोकर, तसेच पेटी उमरी या ठिकाणी देखील चांगला खूप जोरदार पाऊस पडणार. ढगफुटी सदृश्य पाऊस हा पेटी उमरी, नांदेड आणि भोकर या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे उद्याच्या तारखेला 29ला. तसेच उमरखेडचा काही भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. तसेच शेतकरी मित्र हा पाऊस 29 तारखेला या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. तसेच उमरखेड येथे 8 वाजेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 29 तारखेला दिग्रस या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मलकापूर, मालेगाव, मुळशी, तसेच वाशिम, या भागामध्ये, अकोला तसेच खेरडा या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे, तुफान पाऊस राहणार आहे. हा पाऊस ढगफुटी सदृश्य ती एकदम जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस अशा राहण्याची शक्यता आहे शेतकरी मित्र 29 तारखेला. आणि 29 तारखेला रात्री 11च्या टायमाला हा पाऊस आणखीन काही भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. खामगाव तसेच जळगाव जामोद, बुलढाणा या भागामध्ये, दिग्रस या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 29 तारखेला. तसेच तारखेडा या भागामध्ये देखील, मलकापूर या भागामध्ये देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे आणि वादळी वाऱ्याचा हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अहमदपूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस 29 तारखेला रात्री 11च्या टायमाला राहण्याची शक्यता आहे शेतकरी मित्र. आणि बेलापूर या ठिकाणी देखील खूप मुसळधार असा पावसाची शक्यता आहे. खामगाव या भागामध्ये मुसळधार असा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच आंद्रोन पथरोड या भागामध्ये देखील खूप जोरदार असा एकदम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 30 तारखेपर्यंत एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तरी आपण 29 तारखेपर्यंत आणि 30 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन पाऊस हा 30 तारखेपासून एकदम उघडण्याची शक्यता आहे. फक्त मध्य जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाऊस हा विदर्भ साईडला होऊ शकतो 30 तारखेला आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण कोरड्या राहणार आहे. आणि आपल्या शेतातील कामे काही जे करायचे आहेत ते 30 तारखेपासून शेतकरी मित्र 5-6 तारखेपर्यंत आपले काम करून घ्या, कारण 6 तारखेला परत वातावरणात बदल होऊन 6 तारखेला परत पावसाचे वातावरण आहे तरी आणि 6 तारखेपर्यंत वातावरण असले तरी 7 तारखेपासून परत चांगल्या पावसाला सुरुवात होत आहे. आणि 7, 8, 9, 10 ह्या तारखांना एकदम जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे बऱ्याच भागामध्ये. तर आपण हा व्हिडिओ पुढच्या येणाऱ्या उद्याच्या याच्या भागामध्ये आपण टाकणार आहोत की पाऊस 7 तारखेच्या नंतर जो पाऊस सुरू होतो हा कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपण तितकी काळजीने आपली पेरणी होईल तितक्या काळजीने आपली पेरणी करून घ्या शेतकरी मित्र. आणि अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.